सोलापूर महानगरपालिकेच्या मिळकत कर थकबाकीपोटी प्रशासनाकडून रविवारी सुट्टी दिवशी धडक कारवाई करत अकरा नळ बंद करण्यात आले. आज एकूण पाच लाख नव्वद हजार चारशे रुपये थकबाकी वसुली करण्यात आली, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाच्या माध्यमातून रविवारी सुट्टी दिवशीही कारवाई आणि वसुली मोहीम हाती घेण्यात आली. सोलापूर महापालिका मालमत्ता कर विभागातील करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येत आहे. महापालिका मिळकत कर विभागाच्या माध्यमातून शुक्रवार एक मार्च दोन हजार चोवीस रोजी वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. रविवारी तिसऱ्या दिवशी विविध पेठांमधील अकरा नळ बंद करण्यात आले. एकूण पाच लाख नव्वद हजार चारशे रुपये थकबाकी रविवारी वसूल करण्यात आली. वसुली पथक निहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळ बंद कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक चार वसुली बत्तीस हजार रुपये, दोन नळबंद. पथक क्रमांक सहा वसुली एक लाख चौदा हजार दोनशे रुपये, तीन नळबंद. पथक क्रमांक सात वसुली एक लाख चौदा हजार दोनशे रुपये, दोन नळबंद. पथक क्रमांक आठ वसुली दोन लाख नव्वद हजार रुपये, दोन नळबंद. पथक क्रमांक नऊ वसुली चाळीस हजार, दोन नळबंद. महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही चारशे कोटींहून अधिकची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यातील शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे. थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.